Lakshmichya Pavlanni या मालिकेच्या आजच्या सोमवार 22 एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की रोहिणी ही संगीताला म्हणते, आता डॅड तुम्हाला राहुल आणि नैनाच्या लग्नाबद्दल विचारतील, नैनाला लग्नाची मागणी घालतील तेव्हा तुम्ही या लग्नासाठी नकार द्यायचा. हे ऐकून संगीताला मोठा धक्काच बसतो. संगीता रोहिणीला म्हणते, पण असं का करायचं? नैना आणि राहुलचं लग्न झालं तर चांगलंच आहे ना, ती तुमच्या घरची सून होईल, सगळ्या गोष्टी जागच्या जागी होतील. तर रोहिणी चिडून म्हणते, मी जेवढं सांगितलंय तेवढंच करायचं. तुम्ही जर माझं ऐकलं नाही, या लग्नाला नकार दिला नाही तर मी काय करेल, त्याचे परिणाम काय होतील हे लक्षात ठेवायचं. तेवढ्यात कला तेथे येते आणि म्हणते, आई मी तुला मदत करते. रोहिणी मॅडम किती वेळच्या पाणी प्यायला आल्यात, त्यांना पाणी दिलंस का? संगीता हो म्हणते. रोहिणी तेथून निघून जाते. तर कला संगीताला विचारते, रोहिणी मॅडम काय म्हणत होत्या, काय लक्षात ठेवायला सांगितलंय तुला? तर संगीता म्हणते, काही नाही. इकडे सरोज राहुलला बोलून घेते आणि त्याला विचारते, रोहिणी अद्वैतला काय म्हणाली, ते दोघे काय बोलत होते? तर राहुल सांगतो, मला नाही माहीत आई काय बोलली. तर सरोज चिडून म्हणते, तुझ्यामुळे आणि तुझ्या आईमुळे जर माझ्या मुलाला काही त्रास झाला तर मी तुम्हाला सोडणार नाही हे लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट कोणी असणार नाही. राहुल म्हणतो, आता माझ्यामुळे अद्वैतला कोणताही त्रास होणार नाही हे माझं तुला वचन आहे. असं म्हणून राहुल तेथून निघून जातो. पण सरोजचा त्याच्यावर विश्वास नसतो. संगीता ही बाहेर येते तेव्हा अद्वैत हा हात जोडून संगीताची माफी मागतो की आमच्यामुळे, राहुलमुळे तुम्हाला खूप त्रास झाला, तुमची खूप बदनामी झाली. तर संगीता हात जोडून म्हणते, तुम्ही जावई आहात, असे हात जोडू नका, उलट आमच्यामुळेच तुम्हाला त्रास झाला. नैनाने खूप मोठी चुकी केली आहे, त्याची शिक्षा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला मिळाली. आबा म्हणतात, आता ही वेळ नाहीये या गोष्टी उगाळत बसण्याची की कोणाची चूक होती. आता तर आम्ही नैनाला लग्नाची मागणी घालायला आलोय. नैना आणि राहुलचं लग्न आपण लवकरात लवकर लावून देऊया. हे ऐकून नैनाला खूप आनंद होतो. तर संगीता म्हणते, माफ करा आबासाहेब, तुम्ही खूप मोठी माणसं आहात, परंतु आम्ही या लग्नाला तयार नाही, हे लग्न नको व्हायला. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. संगीता म्हणते, आमच्या नैनामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, नैना लग्नातून पळून गेली, तरीसुद्धा तुम्ही आमच्या कलाला पदरात घेतलं, तिला स्वीकारलं. आता नैना जर त्या घरात आली तर आणखीन त्रास होईल, त्यापेक्षा हे लग्न नको व्हायला. नैनाचा चेहरा यानंतर तुम्हाला कधीही दिसणार नाही याची मी गॅरंटी देते, परंतु या लग्नाला आमचा नकार आहे, आता हे लग्न व्हायला नको. तेव्हा सर्वांना मोठा धक्काच बसतो. नैना ही खूप चिडलेली असते. तेव्हा कला ही संगीताला समजावण्याचा प्रयत्न करते की आई तुला काय वाटतंय, मी त्या घरात गेल्यावर मला त्रास होईल का? परंतु असं काहीही होणार नाही, उलट नैना आणि राहुलचं लग्न होतंय ते तर चांगलंच आहे ना. नैना चिडून म्हणते, आई तू या लग्नाला का नकार देतेस? माझं राहुलवर खूप प्रेम आहे आणि माझ्या पोटात चांदेकरांचा वंश वाढतोय, त्यामुळे हे लग्न व्हायलाच पाहिजे. आणि तू नेहमी कलाचाच विचार करते की मी लग्न करून त्या घरात गेल्यावर कलाला त्रास होईल, माझा विचार तू कधी करणार? मला हे लग्न करायचंय.
संगीता ही तिला गप्प राहायला सांगते, परंतु नैना ही बडबड करतच असते, तिला खूप राग आलेला असतो. तेव्हा कला ही नैनाला गप्प बसण्यास सांगते आणि म्हणते, मी आईला समजावते. ती आईला म्हणते, आई तुझ्या मनात अशी कोणतीही शंका आणू नको, नैनाताई आणि राहुलचं लग्न झाल्यावर सगळं योग्य होईल, तू या लग्नासाठी नकार देऊ नको, होकार दे. तेव्हा रोहिणीला मोठा धक्काच बसतो. कलाचे बाबासुद्धा म्हणतात, हो संगीता, असं करू नकोस, लग्नाला होकार दे, यामध्ये सर्वांचं भलं आहे. तेव्हा संगीता लग्नाला होकार देते. त्यामुळे रोहिणीला जबर धक्काच बसतो. रोहिणी खूप चिडते आणि म्हणते, ही कला आता माझ्या शब्दाच्या पुढे जायला लागली आहे, हिला चांगलाच धडा शिकवावा लागेल. सगळेजण लग्न जमवून घरी परत येतात. तेव्हा आबा हे राहुलला म्हणतात, मी तुझं आणि नैनाचं लग्न जमवून आलोय, त्यामुळे आता जास्त काही त्रास द्यायचा नाही, गपचूप हे लग्न करायचं, कसं वागायचं कसं बोलायचं हे अद्वैतकडून शिकून घे, यानंतर माझ्या इज्जतीला तुझ्यामुळे बट्टा नको लागायला, त्यामुळे गपचूप हे लग्न करायचं. सगळेजण विचारतात, लग्न कधी ठरलंय? तर आबा सांगतात, रामनवमी झाली की लग्नासाठी आपण तारीख ठरवूया, लग्न घरच्या घरी करायचं, बाहेरच्या जास्त लोकांना बोलवायचं नाही. आणि ते कलाला सांगतात, उद्या रामनवमी आहे, रामनवमी कशी साजरी करायची, सुंठेचा पेढा कसा बनवायचा हे सरोज आणि रजनीकडून शिकून घे. कला सांगते, मला तो बनवता येतो. त्यामुळे आबांना आनंद होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत हा किचनमध्ये काम करत असेल, त्यामुळे त्याच्या बोटाला लागणार आणि रक्त येऊ लागेल. तेव्हा कला त्याची काळजी घेईल. तर इकडे रोहिणी खूप चिडलेली असेल, ती वकिलांना फोन करून कागदपत्र बनवायला सांगेल आणि विचार करेल की नैना आणि राहुलचं लग्न अद्वैत आणि कलामुळे होतंय, या दोघांना त्याची किंमत चुकवावी लागेल. इकडे कला ही अद्वैतची काळजी घेते, त्याच्या बोटाला हळद लावते. ही गोष्ट सरोज पाहणार आणि तिला मोठा धक्काच बसेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.